मित्रांनो, चला तर आज आपण बीड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस तात्पुरती निवड यादीमध्ये समावेश असलेल्या उमेदवार यांना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर बीड जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेतील पोलीस शिपाई पदाच्या रिक्त पदासाठी या कार्यालयाचे पत्र क्रमांक जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस अन्वये तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी प्रसारित करण्यात आलेली आहे. तरी तात्पुरती निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या खालील उमेदवार यांनी कागदपत्र पडताळणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे उपस्थित राहायचं आहे. तर त्यांचे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी व त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पा झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या ॲप्लिकेशन नंबर आणि उमेदवाराचं नाव आणि आईचं नाव आहे ते सॉरी उमेदवाराचं पदाचं नाव आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आणि ॲप्लिकेशन नंबरनुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्ही हे बघू शकता. बीड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.